नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाधेय शैक्षणिक आणि साहित्यिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सौ सरोजा आनंद पंडित यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर युवाध्येय वर्तमानपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे पुरस्कार वितरण शैक्षणिक आणि साहित्यिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सौ सरोजा आनंद पंडित यांना राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार जाहीर झाला आहे ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक ध्येय अहमदनगर वृत्तपत्राच्या वतीनं दिले जाणारे राज्यस्तरीय ध्येय पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक ध्येय वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर सर यांनी जाहीर केले ध्येय या वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माऊली सभागृह अहमदनगर येथे विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना राज्यस्तरीय ध्येय गौरव पुरस्कार राज्यस्तरीय ध्येयरत्न पुरस्कार राज्यस्तरीय युवा आयडॉल पुरस्कार राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार आणि राज्यस्तरीय आदर्श शेतकरी पुरस्कार राज्यस्तरीय लेडी आयडॉल पुरस्कार प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहेत या प्रसंगी शैक्षणिक आणि साहित्यिक क्षेत्रातील योगदानाबद्दल सौ सरोजा आनंद पंडित यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक आणि पुरस्कारार्थी उपस्थित राहणार आहेत